बरं झालं बैलगाडा शर्यती चालू झाल्या, बरं झालं बैलगाडा शर्यतीचं वेड पोरांना लागलंय. त्यांना नावं नका ठेवू माझ्या दादानो. अजूनही संस्कृती जतन करण्याचं काम ती पोरं करतायत. अजूनही त्या बैलांवर, मुक्या चित्राबावर प्रेम करण्याचं काम ती लेकरं करतायत. आजही बैलगाडा शर्यतीचा नाद एखाद्याला असेल ना तर त्याला माझे धन्यवाद आहेत. अरे त्याच्यामुळं आज तरी आमचा भारत मातेतला गोवंश म्हणजे आमचा नंदी ताकदीनं माणसं जिवंत ठेवतो. म्हणून बैलगाडा शर्यतीचं आयोजन करणाऱ्याला धन्यवाद, बैलगाडा शर्यतीमध्ये सहभागी होणाऱ्याला धन्यवाद, आणि बैलगाडा शर्यत चांगली झाली पाहिजे याकरता सहकार्य करणाऱ्या माणसांना धन्यवाद आहेत. तो नंदी आहे आणि नंदीची जोपासना करणारी पोरं हे महादेवाचे भक्त असतात, हे कधी विसरू नका. त्यांना नावं ठेवू नका. बैला भाळाची कृपा, बैल धरतीचा जप.